काही वेळेस असंही सांगितलं जातं, अरे शेतकऱ्यांना काय मिळालं? शेतकऱ्यांना पण मी परवा अर्थसंकल्पाच्या रिप्लायमध्ये दाखवलं, पन्नास हजार कोटीच्या योजना शेतकऱ्यांना पण दिलेल्या आहेत. वीज बिल माफी म्हणजे इतके दिवस शेतकऱ्यांना अक्षरशः लाईटचं बिल भरता भरता नाके नऊ यायचं, पण ते पण माफ करून टाकलेलं आहे. mahayuti सरकारचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, mahayuti चे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, आज आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असणारे केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, प्रतापराव जाधवजी, नारायणराव राणेजी, सुनील तटकरेजी, छगन भुजबळजी, आशिष शेलारजी, तिन्ही पक्षाचे उपस्थित असणारे सर्वच मान्यवर मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, सर्व विधिमंडळातील आमचे सहकारी, तिन्ही पक्षाचे राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये काम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, तरुण सहकारी, माझ्या महिला भगिनी, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर आजचा हा mahayuti चा मेळावा फार कमी काळामध्ये ठरला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोनच दिवसापूर्वी सांगितलं की अशा अशा प्रकारे आपल्याला शनिवारी षण्मुखानंदला तिन्ही पक्षाच्या महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा आणि मुंबई शहरातल्या आपल्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा घ्यायचा. आणि त्याच्यामुळं ह्या मेळाव्याच्या निमित्तानं mahayuti च्या तिन्ही पक्ष आणि मित्रपक्षांचे उपस्थित असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं, मान्यवरांचं, सगळ्यांचं मी सुरुवातीलाच मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, mahayuti च्या सरकारच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये अनेक लोकहिताचे, अनेक विकासाचे अशा प्रकारचे निर्णय मार्गी लावण्याचा प्रयत्न एकनाथरावांनी, देवेंद्रजींनी आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये केला. विकासाचा कार्यक्रम राबवणं, राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं चांगले चांगले धोरणात्मक निर्णय त्या ठिकाणी घेणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताच्या कामाला प्राधान्य देणं, ह्याला अग्रक्रम देण्याचा प्रयत्न पहिल्यापासून ह्या mahayuti च्या सरकारने केलेला आहे. आज राज्याचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदे किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळेजण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या नात्याने राज्याच्या सर्वांगीण शाश्वत विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. एक गोष्ट मधल्या काळामध्ये घडली की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेमध्ये आपण जे अंदाज व्यक्त केलेला होता तो अंदाज आपल्याला पूर्ण करता आला नाही, तसं यश महाराष्ट्रामध्ये आपल्याला मिळालं नाही. बाकीच्या देशाच्या इतर राज्यामध्ये ते मिळालं आणि त्याच्यामुळं एनडीएचं सरकार देशामध्ये आलं आणि तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी झाले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं mahayuti च्या मेळाव्याच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं देखील अभिनंदन करतो. आणि एकंदरीतच गेले दहा वर्ष तुमच्या माझ्या देशाचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास हा त्यांनी स्वीकारलेला होता आणि विकास हाच केंद्रबिंदू मानून त्यांनी जागतिक पातळीवर, देश पातळीवर, सर्व स्तरावर देशाचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं. परंतु त्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये विरोधकांना जरा जास्तीचं यश मिळालं. वेगवेगळ्या प्रकारे काही समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्याला त्यांना यश आलं. आता मतदारांना कळतंय किंवा संविधानाच्या बद्दल आजपर्यंत अनेक पंतप्रधान किंवा अनेक सरकार येऊन गेली, परंतु संविधानाला इतका आदराच्या स्थान देण्याचं काम हे एनडीएचे प्रमुख या नात्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. कारण ज्यावेळेस पहिलीच एनडीएची बैठक झाली तिथंही आम्ही बघितलं, त्या बैठकीला आल्यानंतर पहिलं संविधानाचं दर्शन घेऊन तिथं नतमस्तक होऊन त्यांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं. तीच गोष्ट मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या निमित्तानं राष्ट्रपतींच्या जे कार्यालय राष्ट्रपती भवन आहे तिथं देखील संपूर्ण भारतातल्या देशाने बघितलं. पण जाणीवपूर्वक माझ्या आदिवासी समाजामध्ये, माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये संविधान बदललं जाणार, समान नागरिक कायदा येणार, आपलं आरक्षण जाणार, चारसो पार हे कशा करता, अशा पद्धतीनं आपला जो सकारात्मक प्रचार होता त्याला नकारात्मक पद्धतीनं लोकांच्या समोर नेण्याचं काम ह्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये केलं. जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे तिथं ते झालं आणि त्याचा फटका हा आपल्याला बसला. त्यामध्ये काही समाज तेही नाराज झाले आणि त्यांच्या पण मनामध्ये काही भीती आली, विशेषतः मायनॉरिटीमध्ये, आणि त्याही गोष्टीची फार मोठी किंमत आपल्याला सगळ्यांना मोजावी लागली. मित्रांनो, जे काही खरं आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. आता मात्र गाफील न राहता आपण सगळ्यांनी संविधानाच्या बद्दलचा जसा चुकीचा प्रचार करून जनतेमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, इतर घटकामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, हा आपण हाणून पाडला पाहिजे. त्यांना प्रत्येकाच्या पर्यंत, मतदारांच्या पर्यंत जाण्याचं काम mahayuti च्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. खरं तर मला आठवत आहे, मी mahayuti मध्ये सामील झालो त्याला जवळपास एक वर्ष होऊन गेलं. त्या एक वर्षाच्या काळामध्ये सुरुवातीला वरळीमध्ये आपला एक मेळावा झाला. त्यावेळेस शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं होतं की अनेक वर्ष आपण एकमेकाच्या विरोधामध्ये जिल्हा परिषदेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये, तालुका पंचायतमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, इतर काही संस्थांच्या सहकारी ह्या निवडणुका आपण लढवल्या आणि आम्ही लोक जरी सगळे वरच्या पातळीवरचे एकत्र आलो तरी कार्यकर्त्यांनी पण तिन्ही पक्ष आणि मित्र पक्षांच्या एकत्र येण्याची गरज होती आणि म्हणून तो पहिला मेळावा वरळीला आपण घेतलेला होता. आणि नंतर विभागवाईज आपण जाणार होतो, नंतर जिल्हावाईज जायचं ठरलेलं होतं आणि खालच्या टीमनी तालुका वाईज पण जायचं. अशा पद्धतीनं एक आपलेपणाचं वातावरण, सगळ्यांच्या मध्ये एक समन्वय साधण्याचा काम करायचा निर्णय झालेला होता, परंतु काही कारणांनी ते पुढं गेलं नाही. आता मात्र उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर शिंदे साहेब, देवेंद्रजी ताबडतोब त्या गोष्टीला आपण सुरुवात करावी लागेल. त्या निमित्तानं वेळ पडली तर एका दिवशी दोन दोन विभागामध्ये जाता आलं तर दोन दोन विभागामध्ये, कारण एकदा विभागाचे मेळावे झाले, सध्या पावसाचे दिवस आहेत, बघता बघता ऑक्टोबर महिना कधी येईल समजणार नाही आणि त्याच्यामुळं आता सगळ्यांनाच म्हणजे mahayuti च्या मित्रपक्षांच्या शेवटच्या कार्यकर्त्याला देखील मनापासून स्वतःला झोकून देऊन काम करावं लागणार आहे. उद्याच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये जे काही तिकीट वाटप करायचंय महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या संदर्भात ते वरिष्ठ पातळीवरचे नेते मंडळी मिळून त्या ठिकाणी करतील, त्याबद्दल तुम्ही कृपा करून सर्व वरिष्ठांच्यावर विश्वास ठेवा. हे सगळं करत असताना इतरांना देखील थोडंसं कदाचित दोन ताकदीचे उमेदवार असतील, एकाला तिकीट मिळेल एका पक्षाला, दुसऱ्याला मिळणार नाही, त्याला लगेचच नाराज न होता थोडंसं त्यांनी पण समन्वय त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची भूमिका न घेत स्वीकारता त्यांनी पण हे आपल्या सर्वांचं काम आहे ह्या भावनेतनं तिथं स्वतः झोकून दिलं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आताच्या अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी सांगितलं की फार चांगला अर्थसंकल्प दिलाय. महिलांनो, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, त्याच्यामध्ये आमच्या मुली असतील, त्याच्यामध्ये आमच्या माता असतील, त्याच्यामध्ये आमच्या भगिनी असतील, त्या सगळ्यांना ह्या मेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या माझ्या मुलींना, मातांना, भगिनींना सांगायचं, आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये सुरुवातीला काही त्रुटी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही ताबडतोब त्याच्यामध्ये तुम्हाला बघित बघायला मिळालं असेल, पहिल्यांदा एकवीस ते साठ होतं, लगेच एकवीस ते पासष्ट केलं. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ह्याला बाकीचं काही आता उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. असं जास्तीत जास्त कसं सुसह्य होईल, माझ्या माता भगिनींना जास्त हेलपाटे मारावे लागणार नाही. मला कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगायचं की ही योजना आपण प्रत्येकाने प्रयत्न करून त्या भगिनीच्या पर्यंत पोचवायची, त्या मातेच्या पर्यंत पोचवायची. आणि ही पोचवत असताना कुठेही कुणी गडबड करत असेल, काही पैसे मागत असेल, काही वेडेवाकडे प्रकार करत असतील तर ह्याला अजिबात थारा देता कामा नये. त्याबद्दल अतिशय कडक भूमिका ह्या आपल्या mahayuti च्या सरकारने स्वीकारलेली आहे. आणि त्याच्याबद्दल मध्ये एक तलाठ्यांनी काही गडबड केली तर त्याच्यावर ताबडतोब ऍक्शन घेण्यात आली. विरोधक ह्या योजनेमुळं थोडेसे गडबडलेले आहेत, थोडेसे घाबरलेले आहेत आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ही योजना ही सक्सेस होऊ नये. त्याचबरोबर महिलांना तीस गॅ-, तीन गॅस सिलेंडर वर्षाला द्यायचे, ही सक्सेस होऊ नये याकरता ते प्रयत्न करतील, नकारात्मक त्या ठिकाणी बोलतील, त्याच्यामध्ये चुनावी जुमला म्हणून सांगतील, असं काही जे काही त्यांना वाटेल ते बोलण्याचा प्रयत्न करतील. परंतु आपण सकारात्मकच बोलायचं, विकासाचंच बोलायचं. आज केंद्राचा पण अर्थसंकल्प लवकरच ह्याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी अर्थमंत्री केंद्रीय निर्मला सीतारामन मांडणार आहेत. तोही अर्थसंकल्प सगळ्या देशाचा तिकडं लक्ष आहे, चांगला अर्थसंकल्प येईल. मला पियुष गोयल साहेब इथे आहेत, मला पियुष गोयल साहेबांना विनंती करायची, काही करून त्या कांदा निर्यात बंदी काही करू नका. त्या कांद्याने अक्षरशः अनेकांना रडवलं. त्या कांद्यामुळं आपल्या नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, माझा सोलापूर जिल्हा असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये त्या एकंदरीत निर्यात बंदी केली, त्याच्यामुळं त्याचा परिणाम झाला आणि त्याची जबरदस्त किंमत ही त्या ठिकाणी मोजावी लागली. आम्ही आता केंद्राच्या अखत्यारीमध्ये आम्ही पण दिल्लीमध्ये गेल्यानंतर वरिष्ठांशी, अमित भाईंशी असेल किंवा नरेंद्र मोदी साहेबांशी असेल, तिथं बोलण्याचं काम करणारच आहोत. परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या भल्याचे जे जे निर्णय आपल्या हातामध्ये असतील, मुख्यमंत्र्यांच्या mahayuti च्या सरकारमध्ये असतील, तो घे घेण्याचा प्रयत्न आम्ही तर करतोय. दुधाला पण आपण पाच रुपये वाढवले. आता पावडर दुधाची एक्सपोर्ट करायला देखील कालच्याच कॅबिनेटमध्ये मान्यता दिलेली आहे, जेणेकरून पावडरचे साठे दुधाच्या पावडरचे साठलेले आहेत ते बाहेर जावेत आणि त्याच्यातनं दुधाचा दर चांगला व्हावा. त्याही बाबतीमध्ये पियुष गोयल साहेब तुम्ही आहेत, प्रतापराव इथं आहेत, माझी आपल्याला दोघांना केंद्रीय मंत्री आणि स्वतंत्र कारभार या नात्याने विनंती आहे की दुधाची पावडर पण आयात करू नका. मधून अधून अशा काही बातम्या दिल्या जातात आणि सोशल मीडियावर इतकं वेगळ्या पद्धतीनं ते दाखवलं जातं की लगेचच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक वेगळी भावना वाढीला लागती. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं कुठं घडत असेल आणि ते होणारच नव्हतं तरी देखील दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला काउंटर अटॅक देखील झाला पाहिजे. त्याकरता आपला तिन्ही पक्षांचा, मित्रपक्षांचा सोशल मीडिया हा जास्त ऍक्टिव्हपणे काम कसा करेल याबद्दल पण आपल्याला सगळ्यांना जागृत राहून काम करावं लागणार आहे. ही पण गोष्ट मी आवर्जून ह्या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगतो. त्याच्या संदर्भामध्ये ज्या गोरगरीब मुलींना शिक्षण घेता येत नव्हतं त्यांनाही आता पुढचं कॉलेजचं शिक्षण मोफत घेण्याच्या बद्दलचा पण निर्णय ह्या राज्य सरकारने घेतलेला आहे. ज्यावेळेस एखादी मुलगी आपण एस सी आणि एस टीला तो निश्चितपणे त्यांच्याकरता ही योजना राबवत होतोच, परंतु इतर समाजातला जो घटक आहे पण तो दुर् गरीब आहे गरीब आहे त्या गरीब देखील मुलींना शिकण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांनाही मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांना शिकता आलं पाहिजे, तोही महत्वाचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि युवक युवतींची संख्या जास्त आहे, दहा लाख युवा युवतींच्या करता आपण एक चांगला निर्णय, दहा हजार कोटी रुपये दरवर्षी आपण त्यांना एक स्टायपंड देणार आहोत आणि त्यांना वर्षभर ते शिक्षण देणार आहोत. तो ज्या कारखान्यात काम करेल, एक तर तो कारखाना त्याचं चांगलं काम बघून किंवा तिचं चांगलं काम बघून तिथं ते कामाला घेतील, किंवा तिला किमान एक वर्षाचा त्याला अनुभव आल्यानंतर तो स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे ती पण योजना आहे. माझी तुम्हाला पुन्हा कार्यकर्त्यांना विनंती की बाबांनो, ह्या योजना राबवत असताना आम्ही सगळेजण सरकारमध्ये आहोत. जर कुठं काही तुम्हाला वाटलं की हे अडचणीचं आहे आणि ते अडचणीचं असताना आपल्याला मार्ग काढायला पाहिजे, तर तो मार्ग काढायला केव्हाही एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही सगळेजण तयार आहोत. त्याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. हे सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. हा विसर कदापि आपण पडून देता कामा नये, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आपला देश, आपलं राज्य एकंदरीतच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये mahayuti ला आदर आहे, अभिमान आहे, त्याचबरोबर देशातल्या तमाम जनतेला आहे. आणि त्याकरता वेगळ्या प्रकारे जनतेला वेडं समजून काहीतरी वेगळा प्रचार करण्याचं जे काही काम केलेलं आहे त्याला आता कुठेही थारा मिळवून देता कामा नये, अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना लक्ष द्यावं लागेल. हलक्या कानाचं राहू नका, नाहीतर हा असं असं म्हणत होता, हा तर आता कामालाच लागलेला आहे आणि आता ह्याला तिकीट मिळाले का, ह्याला वरनं कुणी सांगितलंय का, वरनं नाही, खालनं नाही, मधनं नाही. त्याच्यामध्ये जे काही वरिष्ठ ठरवतील त्याच्यावर विश्वास ठेवा. एक आता आपलं mahayuti हा परिवार आहे, ह्या परिवारावर प्रमुखांच्यावर आपण विश्वास टाकला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही आपण काम करताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा कशाचाच विचार करणार नाही. आपण फक्त तो महाराष्ट्रातला आहे का, तो व्यवस्थितपणे काम करतोय का, अशा पद्धतीनं आपण पुढे जायचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, mahayuti च्या सरकारची कामगिरी ही तुम्ही बघितल्यानंतर एक दमदार अशा प्रकारची कामगिरी, ही कामगिरी आपल्याला जनतेपर्यंत पोहोचवणं हे आपलं आता सर्वांचं काम आहे. बघता बघता निवडणुका येतील, त्यामुळे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपल्याला पोहोचण्याचं काम करायचं. ते मुंबई असेल, ते नवी मुंबई असेल, ठाणे असेल किंवा चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठलाही भाग असेल. मित्रांनो, या अर्थसंकल्पात जर तुम्ही पाहिलं तर सर्वसामान्य घटकाला न्याय देण्याच्या भूमिकेतनं अनेक योजना आणलेल्या आहेत. माझ्यानंतर एकनाथराव आणि देवेंद्रजी पण बोलणार आहेत, त्याच्यामुळे सगळ्याच योजना सांगत बसत नाही. पण काही वेळेस असंही सांगितलं जातं, अरे शेतकऱ्यांना काय मिळालं? शेतकऱ्यांना पण मी परवा अर्थसंकल्पाच्या रिप्लायमध्ये दाखवलं, पन्नास हजार कोटीच्या योजना शेतकऱ्यांना पण दिलेल्या आहेत. वीज बिल माफी, म्हणजे इतके दिवस शेतकऱ्यांना अक्षरशः लाईटचं बिल भरता भरता नाके नऊ यायचं, पण ते पण माफ करून टाकलेलं आहे. आणि तुम्ही जनतेला सांगा की हे mahayuti च्या सरकारने घेतलेले निर्णय आहेत. पाठीमागच्या काळात सरकारने जे निर्णय घेतले होते बिल, वीज बिल माफीचे, निवडणुका जिंकल्यानंतर पुढच्या वेळेसच लगेच त्यांना बिल देऊन टाकलं आणि म्हणाले की ते निवडणुकीपुरतं आमचं होतं. ह्या योजना निवडणुकीच्या पुरत्या नाहीत, ह्या पुढच्या कायमच्या काळाकरता निवडणुका आहेत. परंतु त्याच्याकरता लाभार्थीला सांगावं लागेल, पुढं या निवड एकंदरीतच योजना चालवायच्यात म्हणल्यानंतर पुन्हा हेच सरकार आणावं लागेल तर त्या योजना चालतील. अशा पद्धतीनं तुम्ही व्यवस्थितपणे सांगा.
हे सांगण्याची गरज आहे आणि हे एकदाच नाही बोलायचं. आता षण्मुखानंद हॉलमधनं बाहेर पडल्यानंतर ज्या दिवसापर्यंत आपल्या विधानसभेचा उमेदवाराचं बटन दाबण्याचं काम करायचं तोपर्यंत एकच विकास, विकास, विकास. आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये mahayuti च्या सरकारने केलेली कामं, आताच्या जाहीर केलेल्या योजना, त्याच्या संदर्भामध्ये सर्व घटकाला, आता महिला काही ठराविक समाजाच्याच महिला नाही, सगळ्या जाती धर्माच्या महिला आहेत, त्याच्यात मागासवर्गीय आहेत, त्याच्यात आदिवासी आहेत, त्याच्यात मुस्लिम आहेत, त्याच्यात सर्व जाती धर्माच्या माझ्या महिला आहेत. तशाच पद्धतीनं मुलांना, मुलींना देखील, तरुणांना जो काही आपण युवांच्या करता कार्यक्रम आणलाय तो पण दहा लाख विद्यार्थ्यांना, तरुणांना पहिल्या वर्षी दिल्यानंतर ती वर्षांनी बाहेर पडतील आणि पुढच्या वर्षी पुन्हा दहा लाख, त्याच्या पुढच्या वर्षी पुन्हा दहा लाख, असा तो कार्यक्रम आहे. त्याकरता तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. त्याकरता आम्ही पुस्तिका पण काढू. त्या पुस्तिका काढत असताना त्या तुम्हाला नीटपणे सम, सम, तुम्ही समजून घ्या आणि नंतर त्या शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. या mahayuti च्या सरकारने नव्याने जाहीर केलेल्या योजना तसेच मागच्या काळामध्ये लोकहिताच्या योजना आपल्याला जनतेच्या पर्यंत पोहोचवायच्यात आणि या योजनांचा लाभ हा जास्तीत जास्त लोकांना कसा होईल याकरता आपल्याला काम करायचं आहे. मग तुमची माझी वाडी वस्ती असेल, गाव पातळीवर असेल, कुठल्याही वॉर्डामध्ये असेल, कुठल्या गावामध्ये असेल किंवा कुठल्या शहरामध्ये असेल, आणि या महिला, तरुण, शेतकरी, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक बांधवांच्या पर्यंत आपल्याला या योजनांचा लाभ पोहोचवायचा आहे. शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याकरता त्याचा फॉर्म भरून घेणं, पात्र कुटुंबांना योजनेचा लाभ मिळवून देण्याच्या करता कागदपत्र काढण्याच्या करता मदत करणं, सरकारी कार्यालयात जर कुठल्या अडचणी आल्या तर त्या सोडवण्याच्या करता मदत करणं, हे काम बूथ पातळीपर्यंत mahayuti च्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या कार्यालयाच्या माध्यमातून शासकीय योजनांना योजनांच्यासाठी लोकांना मदत झाली पाहिजे. जनतेचे प्रश्न, जनतेच्या समस्या, अडीअडचणी समजून घेण्यासाठी पक्षाच्या कार्यालयाच्या माध्यमातून लोकांना सेवा दिली पाहिजे. आपल्या mahayuti च्या पक्षाचं कार्यालय किंवा आपल्या मित्रपक्षांचं कार्यालय हे लोकांच्यासाठी आहे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आहे, हा विश्वास आपण लोकांच्या मध्ये निर्माण कर केला पाहिजे. ह्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाकरता देखील खूप चांगल्या प्रकारच्या योजना ह्या देखील दिलेल्या आहेत. इतके वर्ष अनेक सरकार आली, परंतु कधी वारकरी किंवा वारकऱ्यांच्या दिंड्या ह्याला त्या ठिकाणी मदत झालेली नव्हती, परंतु तिथं देखील मदत करण्याचे काम हे मुख्यमंत्री एकनाथराव देवेंद्रजी आणि महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. केवळ योजनांची माहिती ही सोशल मीडियाच्या माध्यमातून देऊन चालणार नाही, तर त्यासाठी कागदपत्रांची किंवा विविध अडचणींच्यासाठी सोडवण्यासाठी जी काही मदत लागेल ती आपल्या पक्षाच्या कार्यालयातनं उपलब्ध करून दिली जाईल, दिली गेली पाहिजे. ह्याकरता हा मेळावा आहे. बूथ पातळीवर काम, गाव पातळीवर कागदपत्राच्या वाटपाची शिबिरं ही आपल्याला घ्यावी लागतील. दलालांच्याकडनं योजनांच्यासाठी लोकांच्याकडनं पैसे उकळण्याचं काम जर केलं जात असेल तर ते तिथल्या तिथं थांबवलं गेलं पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठंही महायुतीच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याच्याकडनं किंवा कुणाकडनंही बदनामी महायुतीची होईल, सरकारची बदनामी होईल, अशा पद्धतीनं कुठली गोष्ट घडता कामा नये. जर असं काही घडलं तर तो कुठल्याही पक्षाचा असला तरी देखील त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल. तुम्ही काही आता मलाच सगळं समजते असं त्या ठिकाणी वागायचं कारण नाही, ही पण बाब आपण लक्षात घ्या. मित्रांनो, mahayuti सरकारच्या माध्यमा माध्यमातून आपण राज्याला प्रगतीपथावर नेण्याच्या करता जे अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि ते सर्वसामान्य शेवटचा जो माणूस आहे त्याला डोळ्यासमोर ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी अजून त्याच्यामध्ये आहेत, ते आपण पेपरलाही वाचलं असेल. माझ्यानंतर देवेंद्रजी आणि एकनाथराव पण त्या संदर्भामध्ये सांगतील. आणि कुठेही आपल्यामध्ये वादविवाद होता कामा नये. कुठं काही वेडवाकडं घडलं तर ते महायुतीच्या कार्यकर्त्याकडनं घडलं असं अजिबात होता कामा नये. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया मग बातम्या दाखवतं आणि बघा हे कसे वागतात, कसे बोलतात, कशा पद्धतीनं त्यांच्याकडनं कृत्य घडतं, असं अजिबात कुणाकडनं घडता कामा नये. ह्याबद्दलची काळजी ही mahayuti आणि मित्रपक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी घेतली पाहिजे. mahayuti आम्ही वरिष्ठ पातळीवर सामंजस्य भूमिकेतून निर्णय घेणार आहोत. त्यामुळे कार्यकर्ते, पदाधिकारी आपण सर्वांनी मिळून पुढचे विधानसभेच्या मतदानापर्यंतचा जो काळ आहे तिथपर्यंत झपाटून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आम्ही पण ठरवलेलं आहे, अधिवेशन संपल्यानंतर मी तर आठवड्यातले दोनच दिवस मंत्रालयामध्ये थांबणार, पाच दिवस महाराष्ट्रामध्येच फिरणार, अशा पद्धतीनं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. सगळे त्याच्यामध्ये मंत्री सहभागी होतील. सगळ्या मंत्र्यांनी पण आम्ही त्याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये पण सांगतो, पण प्रमुख लोक गेल्यानंतर ते जर समजा राष्ट्रवादीचा मंत्री असेल तर त्याने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना भेटावं, परंतु त्याचबरोबर भाजप शिवसेनेच्याही कार्यकर्त्यांना भेटण्याच्या करता काही वेळ राखून ठेवावा. त्यांच्याही काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यांच्याही अडचणी आहेत, त्यांचाही मान सन्मान हा ठेवला गेला पाहिजे. असं प्रत्येक पक्षाच्या मंत्र्यांच्याकडनं आणि वरिष्ठांच्याकडनं ही गोष्ट घडली तरच त्याच्यामधनं समन्वय साधता येईल, त्याच्यातनं एक एकोपा निर्माण करता येईल. अशा पद्धतीनं आपण सगळेजण वागूया आणि खऱ्या अर्थाने एक पुन्हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा mahayuti चं सरकार प्रचंड ताकदीनं निवडून आणण्याच्या करता आपण प्रयत्नाची शिकस्त करूया. समोरच्यांनी किती नकारात्मक भूमिका मांडली तर आपण सकारात्मकच भूमिका मांडायची. मात्र मागच्या वेळेस सारखा चुकीचा प्रचार करायला लागले तर मात्र तिथल्या तिथं तो खोडून काढायचा, तिथल्या तिथं प्रत्येकाच्या पर्यंत आपल्याला पोचून ते समजावून सांगावं लागेल. ते काम मात्र आपल्याला करावंच लागेल. त्याकरता हा मेळावा इथं आयोजित केलेला होता. आज आपण सगळेजण अतिशय कमी काळामध्ये, म्हणजे देवेंद्रजींना तर काल दुपारी कळालं आणि मग नंतर मेसेज गेले, अशा पद्धतीनं पुढच्या वेळेस थोडंसं आधी ठरवून आणि साधारण सगळ्यांनाच मेसेज जातील आणि जरा त्याच्यामध्ये वेळ मिळेल अशा पद्धतीनं आपण पुढचे मेळावे घेऊया. लवकरच विधान परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये देखील आपले उमेदवार पाच आणि चार नऊ आपण उभे केलेले आहेत, तेही निवडून आणण्याच्या करता सगळ्या आमदारांचं सहकार्य, सगळ्या नेते मंडळींचं सहकार्य लागणार आहे. हे पण मी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं सांगतो. काल पण एक दिमागदार कार्यक्रम आपल्या भारतीय टीमनी वर्ल्ड कप जो जिंकला त्याचं स्वागत मुंबईकरांनी असं प्रचंड स्वागत केलं की सगळ्या जगाला पण आश्चर्य वाटलं. आणि त्या पद्धतीनं तिथं पोलीस विभागाने जे काम केलं, महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाने जे काम केलं आणि एकंदरीतच तिथं जमलेल्या तमाम माझ्या जनतेने जो एक समंजसपणा दाखवला, शिस्त पाळली, ती अक्षरशः वाखाणण्याजोगी आहे. त्याकरता त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपल्या टीमचं पण मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.